शेपूची भाजी, ही आमटी, पुरणाची पोळी आणली ह्या ताईने, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आणि हे बघा असा जेवणाचा प्रकार आहे. हे बघा, हे एवढं गवत आपल्याला हे थोडं थोडं म्हणता म्हणता फार भयंकर झाले. हे दहा दिवस पावसामुळे हे पोचलं गेलेलं आहे. अर्धे हे बघा इकडे झाले, इकडे राहिले. आज एक जणांनी दांडी मारली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय व्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. जेवण चालू आहे मित्रांनो. राहत असतो उद्या थोडंफार, ठीक आहे, काय हरकत नाही आहे. जे एक्सपर्ट आहे, स्ट्रॉंग मॅन, ते आले नाही आहेत. ते आमच्या पुढे असतात, आम्हाला ओरडून ओरडून घेऊन जातात ते, पण ते आज आले नाही आहेत. लोणचं वगैरे आणलेलं आहे. पहा आमची रानातली अंगत पंगत. शेपूची भाजी आवडते, दातामध्ये अडकते, पण मला फार म्हणजे फार म्हणजे फार आवडते शेपूची भाजी. कशी करो, कोणीही करो, मी लगेच खा खायला बसते शेपूची भाजी या म्हटलं की. तो कधी बा आता दोन वाजले, आता सुटते, सुटल्या जेवायला. दोन वाजल्या ना, पाच कुठे पण लगेच उठतं जेवायला.
हम्म.
हम्म.
संध्याकाळी तसंच आहे, एवढं जायचं तर सोडून आपल्या म्हणत नाही की आता घेऊ तेवढं जाऊ.
हा,
हम्म.
रोज काम करणार आहे.
हं. रोज रोज. तुम्ही नुसता ह्याचाच फोटो काढून देता का माणसाचा बी काढता त्याच्याबरोबर? फक्त ह्याचाच ना? मग काय?
नंतर दाखवलं की सगळ्याला. हे बघा काय मित्रांनो, असा ह्यांना लाज वाटते. ह्या ताई म्हणतात आपला फोटो नका काढू, आपला असा अवतार आहे. शेतकऱ्याचा असा अवतार म्हणून तर सगळेजण पोटभर अन्न खातात. पॉशमध्ये कपडे घालून काम होईल का? आणि जे माणसं पॉशमध्ये कपडे घालून व्हिडिओ काढतात ते म्हणतात बघा आमचा व्हिडिओ, ते माणसं काम नाही करत, तात्पुरतं शोपुरतं येतात शेतामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी. पण आमचं तसं नाही ना, आम्ही रिअल काम करतो. हे बघा आमचे खुरपे पावसामुळे भरलेले, हे बघा.
ह्या ताई ह्या ताई म्हणतात असा अवतार नका दाखवू. बघा काम करतात शेतात, शेतात काम करायचं अवतार नाही तर काय वर्ण शर्ट, माझाही तसाच अवतार आहे. आपण आपल्या शेतामध्ये आपण रिअल काम करतो, आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतो. वॉशमध्ये कपडे घालून होईल का आपल्याला कामं? मित्रांनो तुम्हीच सांगा कमेंट करून. मग आणि आमचं हे रिअल आहे, आम्ही तात्पुरतं दाखवण्यासाठी शेतात आलेलो नाही आहे. रिअल आम्ही शेतामध्ये काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पाहायला विसरू नका शेतातली कामं. टिटवीचे अंडी वगैरे असतात मित्रांनो, ती ओरडते पण आपल्याला काही अजून दिसली नाही आहेत आणि आपण ठेवतो तशीच अंडी असल्यावर. तिची कुठेतरी अंडी असतील. पुढे बघा हे क्यूट तुझ्या गळ्यात बांधले लोडणं. चला आता सुट्टी झाली, सहा वाजून गेल्या.
कवर गायला खायला घालायचंय सालभर रासार.
पहा मित्रांनो ही कांद्याची शेती आणि आपली शेती तिकडे मागे गेली. आणि हा पहा उडीद, बघा किती भारी उडीद आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मला तर कळून द्या माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. <clears throat> आता आपलं उद्याचा दिवस राहिलेला आहे. आज एक <laughs> एक जणांनी आज दांडी मारली, उद्या दोघे जण येतील, ते दोघे आणि आम्ही दोघे दुपारपर्यंत खुरपू. दुपारच्या नंतर पण अर्ध्यात थोडंसं अजून जाईल आणि मग दुपारच्या नंतर त्या तुरीचे हरभऱ्याची भाजी खोडल्यासारखे सगळ्या तुरीचे शेंडे फोडून काढू आम्ही. उद्या एंड करायचं, एंड. मग इकडच्या शेताला गुड बाय. कुठपर्यंत उडीद काढेपर्यंत पंधरा वीस दिवस झालं, पंधरा दिवसांनी तर उडीद काढायला येईल असं मला वाटतं. <clears throat> Ganpati असतात ना तेव्हा ही रानातली कामं संपतात आमचे, उडीद काढणे वगैरे गणपतीला. महालक्ष्मी असतात ना गौरी गणपती, तेव्हा एकदम निवांत. मग गौरी जेव्हा आव्हान होतं, महालक्ष्मी आव्हान होतं, तेव्हा तीन दिवस कोणी कुठे जात नाही कामाला. <clears throat> ही फार सीताफळाची बाग. मी काय गणवेश वगैरे काढून जात नाही, मी आहे अशीच आहे. हां आहे अशीच जाते. कुठे कपडे काढतान, कुठे घालतान, काय करतान, आपल्याच शेतात जायचे, आपल्या काही लोकांच्यात जायचे का म्हणून साठी.
पहा, हे मधलं पाळी घातली तर किती तण उगवले आणि इथं पण किती तण आहे तुरीमध्ये. काय गवतामुळे ना पिकाला थोडासा मार बसतो. प्रत्येक वर्षी ना ह्या आपल्या उडदात थोडं थोडं गवत राहतच काढायचं. ह्या वर्षी पण तसं राहिलेलं. मी दहा दिवस बाहेर होते, दहा दि दहा बारा दिवसानंतर आज मी शेतात आले. तर <clears throat> काल काल नाही आलो, परवा थोडं काढलं, आज थोडं. आता उद्या होऊन जाईल सगळं, उद्या आपलं होऊन जाईल सगळं, व्हायलाच पाहिजे. ह्या बघा थोडीशी मटकी टाकली, खूप छान. काय हे शेत हे लोक आहेत ना, हे शेतीवाले, सगळं पूर्ण फॅमिली यांची प्रॉपर यांना शेतीच आहे, दुसरं काही नाही. शेती, थोडं गुरंबिरं असतील, दूध व्यवसाय, मग का त्यांचं सगळं सगळेजण उठलं की शेतात, एक जण घरातलं हे चहा पिलं की ह्यांच्या बायका शेतामध्ये लगेच कामाला रुजू होतात, एक जण घरी स्वयंपाक, आणि मग ते म्हणजे त्यांचं असं कामा काम करतात, पण एक जण भाजी भाकरी क म्हणजे स्वयंपाक करतं एक जण घरामध्ये, आणि एक बाकीच्या लगेच सासू वगैरे असतात, असल्यामुळे सासू जरी चुली पुढं केलं कामाच्या दिवसात की ह्या उठले की कामाला लागतात, म्हणून ह्यांची रानं एवढी व्यवस्थित आणि स्वच्छ आहेत. ही बाजरी आहे, मला असं वाटतं ही बाजरी आहे. खूप बाजरी कमी, आजकाल कोणी बाजरी पण पेरत नाही आहे, कारण ह्या बाजरीचा फार पसारा होतो. हे कणसं खुडायची, काढायची, पाऊस आला की परत झाकायचं, पाऊस गेला की परत काढायची वाळायला. हा, आपण पण ह्याच्याकडनंच एखादा कठ्ठा घ्यावा बाजरीचा. हा भुईमुग. आपल्या इकडे शेती बघा कशी दिसते, आणि तिकडची शेतीचे पण काही व्हिडिओ असतील किंवा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, बांधच नाहीत. वीस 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 एकर पन्नास एकर सलग जमीन, बांधच नाही मध्ये. आणि ज्याच्याकडे बांध आहे समजून यांचा वाटण्या झालेला आहे. कमीत कमी दहा पाच एकर तरी सलग असते तिकडे जमीन, बांध न बांध नसणाऱ्या जमिनी. आपल्या इकडे असं नाही आहे, आमच्या इकडे लगेच वेगळं राहतात की लगेच बांध असं. आता ह्या आपल्या शेतामध्ये लांडगा कुरडू सगळा बिबूड झालेला आहे. आम्ही फार मेहनत घेतली, आमच्या आमच्या परीने आम्ही फार करतो बरं का. हेच आपल्याला हेच असं वाटतं मला, मी फार म्हणजे आम्ही फार आमच्या आमच्या परीने करतो. जेवढी ज्याची कॅपॅसिटी आहे तेवढं तो काम करणारच. आपलं घर किती लांब आहे सांगू का तुम्हाला? हा, इकडे ह्या झाडांच्या इकडे पांढऱ्या पांढऱ्या वस्त्या दिसतात ना एकदम लांब, ह्या बायका उभं राहिल्यात. इकडे आपलं घर आहे बघा ह्या कोपऱ्यामध्ये लांब. अर्ध्यापर्यंत आपण आलेलो आहोत. कंप्लीट अर्धा तास लागतो घरी जायला, कंप्लीट अर्धा तास. मधनं मी चालत नाही, शेतातनं पाय रवतात, अजून आपल्याला अजून त्रास होतो मग.
मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.